जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानाचा आणि हिंदू नववर्ष गुढीपाडव्याचा खरंच संबंध आहे का, हे आपण सदरील व्हिडिओमध्ये पुराव्याच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. साकी मुस्तेद खान आणि ईश्वरदास नागर या दोघांनी संभाजीराजांना मारण्यापूर्वी काय घडलं ते लिहून ठेवलं आहे. मुस्तेद खान म्हणतो, त्याच रात्री म्हणजेच पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजांचे डोळे काढण्यात आले. दुसऱ्या दिवशी कवी कलशांची दुष्ट जीभ उपटण्यात आली. संभाजीराजांनी मुसलमानांना मारलं होतं, त्यांना बंधनात टाकलं होतं आणि त्यांना विविध प्रकारे पीडित केलं होतं. त्यांनी इस्लामी राज्यातील नगरे गारद केली होती. त्यांना जिवंत ठेवण्याऐवजी त्याला नाहीसा करणं बरं असं बादशहाचं मत झालं. धर्मशास्त्रज्ञांनी संभाजीराजांच्या वधाचा फतवा दिला. त्याबरोबर अमीर उमरावांनीही हाच सल्ला दिला. त्यास अनुसरून संभाजीराजांचा वध करणे आवश्यक आहे असं ठरवण्यात आलं. बादशाही सैन्य तीन मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी कोरेगाव उर्फ फतियाबाद येथे आले. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे आणि कवी कलश यांना तलवारीच्या योग्य ठार मारण्यात आलं असं साकी मुस्तेद खान आणि ईश्वरदास नागर यांनी लिहून ठेवलेलं आहे. ईश्वरदास नागर यांनी औरंगजेब व संभाजीराजे यांच्यात रहुल्ला खान यांच्या मध्यस्थीनं काय संवाद झाला तो देखील नमूद केलेला आहे. ईश्वरदास म्हणतो, यानंतर दोन दिवसांनी बादशहाने राहुल्ला खान यास खालीलप्रमाणे आज्ञा केली, तुम्ही जाऊन संभाजीराजांपाशी चौकशी करावी की तुझे खजिने, जड जवाहीर आणि इतर संपत्ती कुठे आहे. तसेच बादशाही सरदारापैकी कोण कोण तुझ्याशी पत्रव्यवहार करून संबंध ठेवतो आहे. पण माणसाची जीविताची आशा सुटली की तो मनात येईल ते बडबडत सुटतो. संभाजी हा गर्विष्ठ होता. त्याने बादशाह संबंधी घाणेरडे शब्द उच्चारले आणि त्याची निंदा नालस्ती केली. त्याने जे काही म्हटलं ते जसेच्या तसे राहुल्ला खानानं बादशाह सांगितलं नाही, पण ते बोलणं अशा प्रकारचं होतं याचा त्याने बादशाला इशारा दिला. यावर बादशाहने आज्ञा केली की संभाजीच्या डोळ्यात सळई फिरवून त्याला नवी दृष्टी द्यावी आणि छत्रपती संभाजीराजांचे तेजस्वी डोळे काढण्यात आले. डोळे काढल्यानंतरही संभाजीराजे कसे स्वाभिमानाने जगले यासंबंधी ईश्वरदास नागर लिहितो, संभाजीचे डोळे काढण्यात आले पण संभाजी गर्विष्ठ आणि स्वाभिमानी होता. त्याने त्या दिवसापासून जेवण खाण सोडलं. त्याच्या पहारेकऱ्यांनी त्याला अन्न सेवन करण्यास पुष्कळ सांगितले पण त्याचा उपयोग झाला नाही. त्याला काही उपवास घडले. शेवटी ही बातमी बादशहाला कळवण्यात आली. संभाजीचे दिवस भरले होते. बादशहाच्या आज्ञेनं त्याला वधस्थानाकडे नेण्यात आलं. तेथे त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. अशा अमानुष रीतीने मराठ्यांच्या राजाचा, एका शूर पुरुषाचा दुर्दैवी शेवट झाला.
औरंगजेबाने सिकंदर आदिलशहा विजापूर आणि अबुल हसन गोवळकोंडा यांची राज्य जिंकली, त्यांना पकडलं आणि कैदेत टाकलं, पण ठार मारलं नाही. मग संभाजी राजांनाच औरंगजेबानं का ठार मारलं असावं? shivaji maharaj आग्र्याहून औरंगजेबाच्या कचाट्यातून सुटले तेव्हापासून धुमसत असलेला सूड तुझ्या बापाला नाही तर तुला हात दाखवतो अशा रागानं त्यानं उगवला. मराठ्यांच्या रूपानं उभे राहणारं हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेबानं मराठ्यांच्या या बत्तीस वर्षाच्या राजाला हाल हाल करून ठार मारलं. नियतीनं औरंगजेबाच्या हातानं मराठ्यांच्या राजाला नाहीच केलं, पण त्याच औरंगजेबाला हिंदवी स्वराज्याचा नाश करण्याची महत्वाकांक्षा मात्र सफल होऊ दिली नाही. जीवावर बेतलं म्हणजे माणसं कशी स्वाभिमान शून्य होतात याची उदाहरणे इतिहासात कमी नाहीत. संभाजीराजांनी असा काळीमा लावून घेतला नाही. ते शत्रूला शरण तर गेले नाहीत, पण त्यांनी शत्रूपुढे मानही वाकवली नाही. त्यांचा देह औरंगजेबाच्या पाशवी वृत्तीला बळी पडला, पण त्याच बलिदानातून आणि हुतात्म्यामुळं marathi राज्य बचावलं हे भारतीयांना केव्हाही विसरता येणार नाही. हे अचाट कृत्य केवळ शिवाजीराजांसारख्या सिंहाला शोभेल असेच त्यांच्या छाव्यानं करून दाखवलं. राहिला विषय हिंदू नववर्ष गुढीपाडव्याचा, तर तत्कालीन कुठल्याही कागदपत्रामध्ये आणि तत्कालीन औरंगजेबाच्या ग्रंथात, त्याच्या इतिहासात देखील कुठंच छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानाचा आणि गुढीपाडव्याचा संबंध व्यक्त केलेला नाही. याचा अर्थ छत्रपती संभाजीराजांचा बलिदान आणि त्यांची हत्या याचा आणि नववर्षाचा कोणताही संबंध नाही हे पुराव्यावरून सिद्ध होतं. धन्यवाद.